राम राम मंडळी, कसं काय, बरं आहे ना? bailgada sharyat बघताय ना? अहो बघायलाच पाहिजे, कारण तो नाद आहे आपल्या रक्तातला, नाद आहे आपल्या मातीतला. त्याच्यामुळेच प्रत्येक bailgada शौकीनांना आतुरता लागलेली असते प्रत्येक नवीन मैदानाची. मित्रांनो, उद्या रंगणार आहे भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान भिवंडी इथं, म्हणजे पिंपळघर इथं, आणि जबरदस्त मैदान रंगणार आहे. त्याला कारण बी तसंच आहे, चांगली चांगली माताबरोबर बैल येणार आहे, त्याला कारण बी तसंच आहे. आणि कारण काय आहे तर उद्याच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे फोर व्हीलर कार, म्हणजे ती बी क्यूडची कार असणार आहे. मित्रांनो, रेनॉल्ट क्यूडची कार आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं थार ठेवण्यात येणार होती, पण शंभर एक हजार गाड्या जुळल्या तर, पण एक हजार गाड्या जुळण्याचे चान्सेस जरा कमी आहेत. हेच वा जर आपल्या आपल्या सातारा वगैरे सांगली वगैरे ह्या भागात जर असतं मैदान तर जरा गाड्या जास्त जुळून आल्या असतं, पण एवढ्या लांब जायचं म्हणजे लोक जरा आकुरता हात घेते ती. त्यामुळं नक्कीच उद्याच्या खासदार केसरीसाठी क्विड हे बक्षीस जवळपास फायनल झालेलं आहे. म्हणजे उद्याच्या मैदानामध्ये क्विडचा मानकरी, फोर व्हीलरचा मानकरी कोण होणार हे सगळ्यांना आपल्याला म्हणजे बघण्याची आतुरता लागलेली असणार आहे. त्याच मानानं बाकीसुद्धा बक्षीस आहे ते, त्यामुळे नक्कीच मैदानात रंगत येणार आहे. आणि त्यामुळे प्रत्येक bailgada मालकांनी चालकांनी आपापली संभावित पैरे टॉपचे करायला सुरुवात केली आहे. म्हणजे संभावित म्हणजे टॉपचेच पैरे झालेले आहेत, त्यातली काय पैरे जुळून पण आले जवळपास असं म्हटलं जातं आहे. आणि तोच हा khel pairyancha काय आहे, जवळपास आत्तापर्यंत एक अंदाजित पैरे ऐंशी ते नव्वद टक्के फिक्स झालेले आहेत, तेच आपल्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करतोय. म्हणजे आत्तापर्यंत म्हटलं जातं की प्रत्येक मैदानामध्ये जो आपल्याला राज्य करतो असा बकासूर आपल्याला मैदानामध्ये दिसणार आहे, बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आपल्याला मैदानामध्ये दिसणार आहे, हिंद केसरी sarja आपल्याला त्या मैदानामध्ये दिसणार आहे, कॉकटेल दिसणार आहे आपल्याला, अशी एक ना अनेक मातबर बैल उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार आहे. ती मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण बोलूया की छत्रपती संभाजीनगरकरांचा अर्जुन खऱ्या अर्थानं जबरदस्त फॉर्ममध्ये नुकतं झालेल्या बाबाराजे केसरीमध्ये सुद्धा त्या त्यांनी मैदान गाजवलं होतं, असं बडेबाबा केसरीमध्ये त्यांनी मैदान गाजवलं होतं. असा अर्जुनचा पायरा हा आपल्याला संभावित पायरा दोनच पायऱ्यापैकी असू शकतो असं म्हटलं जातं. हिंद केसरी पाखरे आणि चिक्या, म्हणजे चिक्यासोबत तो आधीसुद्धा पळाला आणि एक नंबर केलेला आहे, असा चिक्या आणि हिंद केसरी पाखऱ्या, शेवळ्याबांचा पाखऱ्या आपल्याला उद्या या मैदानामध्ये उद्याच्या मैदानामध्ये अर्जुनसोबत आपल्याला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के दिसू शकतो असं म्हटलं जाते. त्यानंतर मी मित्रांनो वेळ न दडवता सरळ मुद्द्याला हात घालूया, ते म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका पंचम हिंद केसरी sarja, वेगाचा शेवट sarja, जो आता पैलवान अभिजित पवार यांच्या नावावर पळतो आणि नक्कीच जेव्हापासून त्यांच्याकडे गेला नक्कीच दोन तीन मैदानामध्ये कंटिन्यू गुलालात आहे. असा sarja आपल्याला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के त्यांनी सांगतानाही सांगितलं होतं की पायरा हा जवळपास फिक्सच असणार आहे, ब बरेच दिवस हा पायरा ठेवण्यात येणार आहे. तर पिस्टन बावीस अकरा हा पायरा आपल्याला त्या मैदानामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के दिसण्याचे चान्सेस जास्त म्हणजे जास्त म्हणजे जास्त आहेत. आता काय होतं, प्रत्येकजण आपापली पैरे जरा दाबून ठेव आखूड दाबून ठेवते, त्यामुळे त्यांना वाटतं की मैदानात गेलं उलगडावे, त्यामुळे सपशेल कळण झाले, पण नव्याण्णव टक्के जवळपास हा पायरा फिक्स झाला असं म्हटलं जाते. त्यानंतर मित्रांनो बिंजोड शर्यतीचा बेताज बादशाह मथुर जेव्हा जेव्हा घाटावर येतो घाट गाजवतो, पण आता तीच तीन फेऱ्याची sharyat मुंबईत आहे म्हटलं, भिवंडीत आहे म्हटल्यानंतर तिथे तो गाजवणार आहेत का वाद नाही मित्रांनो. ते गाजवण्यासाठी त्याच्याबरोबर टॉपचा पायरा झाला आहे, ते म्हणजे कॉकटेल उर्फ सुंदर, म्हणजे पिंटू शेख मोडक यांचा कॉकटेल आणि सुंदर ज्याला आपण म्हणतो तो मथुरसोबत शंभर एक टक्के पळणार आहे. नुकत्याच झालेल्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये सुद्धा ती जोडी एकत्र पळालेली आणि द्वितीय क्रमांकाची मानकरी होती, म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांनी ते मैदान गाजवलंच होतं. अशी जोडी पुन्हा एकदा आपल्याला त्या मैदानामध्ये एकत्र दिसणार आहे, म्हणजे नक्कीच धमाका होणार, गुलाल होणार यात काय वाद नाही मित्रांनो, कारण कॉकटेल आणि मथुरला जबरदस्त स्पीड लागतं. त्यानंतर मित्रांनो bailgada क्षेत्रातील ज्याला आपण देव म्हणून संबोधतो असा दशम हिंद केसरी बकासूर पण शंभर टक्के येतोय, तर त्याचा पायरा टॉपच असणार आहे, काय वाद नाही मित्रांनो. खऱ्या अर्थानं असं म्हटलं जातं की गोडचा sarja असावा, पण त्याच्या पायाला दुखापत असल्यामुळे गोडचा sarja आपल्याला या मैदानामध्ये दिसणार आहे. पण शंभर आणि एक टक्के उद्याच्या मैदानासाठी त्याच्यासोबत छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन लगा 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 म्हणजे लखन आणि बकासूर ह्याच्या आधी सुद्धा पेडगावच्या मैदानाची आपली आठवण अजून ताजीच आहे. म्हणजे त्यांनी असं गाजवलं होतं, म्हणजे सुट्टा निकाल घेतच त्यांनी हिंदकेसरी किताब स्वतःच्या नाव केला. अशी ही जोडी ह्याच्या आधी सुद्धा एक दोन वेळा पडली आणि जिथं जिथं पडली तिथं गुलालच घेतला. अशी जोडी उद्याच्या मैदानासाठी सज्ज आहे. म्हणजे जवळपास हे दोन तीन पैरे म्हणजे मथुर आणि कॉकटेल हा जवळपास फिक्स झालेला आहे, बकासूर आणि लखन हा फिक्स झालेला आहे, sarja आणि पिस्टनचं उन्नीस वीस चालू आहे पण जवळपास फिक्सच आहे. अर्जुनचा पायरा हा पाखरे आणि चिके ह्या दोन्हीपैकी एक असू शकतो. अजूनही बरेचसे पायऱ्याचा अंदाज लागला आहे पण ते ऐंशी नव्वद टक्केपर्यंत पण गेला नाही, त्यामुळे जरा थांबलोय. संध्याकाळपर्यंत सपशेल अंदाज कळल्यानंतर आपण सपशेल व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण आत्तापर्यंत हे जे कळलेत पैरे ते कसे आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम, चला.